जुन्नर तालुक्याची मानाची कबाडवाडी प्रीमियर लीग मोठ्या थाटामाटात पार पडली. या स्पर्धेच्या निमित्ताने नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन कबाडवाडी मित्रपरिवाराच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. कबाडवाडी मित्रपरिवाराने आम्ही माईताईसोबत अशा आशयाचे 25 फुटाचे बाहुबली फ्लेक्स ग्राउंडमध्ये व रस्त्यालगत लावले होते. ही स्पर्धा मोठ्या आनंदात उत्साहामध्ये पार पडली. या स्पर्धेमध्ये कबड्डी मित्र परिवाराने चांगल्या प्रकारचे नियोजन केले होते.
विकास करण्याचं काम देखील माईताईंच्या माध्यमातून आपण नक्की भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपण माईताईंकडे नक्कीच पाहत नाही, तर फिक्स जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपण माईताईंकडे पाहतोय. त्या ठिकाणी मात्र जिथं जिथं गरज असते त्यावेळेस मात्र लांडे कुटुंब मात्र सर्वांच्या मदतीला धावून येतं आणि या स्पर्धेसाठी देखील खूप मोठी मोलाचं वातावरणामध्ये आपण पाहिल्यानंतर एक मोठी फटकेबाजी इथं नक्की पाहायला मिळते आणि यावेळी चांगला चेंडू खेळला गेला आहे. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. सिंगल आली आहे. धावफलक एका धावेने वाढीला जाऊन पोहोचेल. 18 धावा स्कोर कार्ड वरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. षटक क्रमांक 3. फुलटॉस आणि या ठिकाणी आपण अगदी पाहायला गेलं तर धावांची संख्या फिक्स बदलावे लागतील. फिक्स जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपण माईताईंकडे नक्कीच पाहतोय आणि नक्कीच त्या लोकांना सर्वांचा विश्वास लांडे परिवारावर नक्कीच आहे. ते देखील एवढ्या मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग या स्पर्धेला प्रतिसाद देताना पाहायला मिळत आहे. ते अगदी जिथं जिथं तरुण खेळाडूंना संधी निर्माण करून द्यायची म्हटलं तर लांडे कुटुंब मात्र कधी मागं हटत नाही आणि इथं त्याची प्रचिती येताना पाहायला मिळते. कबाडवाडी टीमला अजून एक विघ्न, फलंदाज धावबाद. मला अजूनही आठवतं की साहेबांच्या माध्यमातून आदिवासी प्रीमियर लीग ही स्पर्धा देखील भरली होती आणि ती स्पर्धा खूप मोठ्या थाटामाटामध्ये मात्र पार पडली आणि त्याही स्पर्धेमध्ये बऱ्याच आदिवासी खेळाडूंना संधी मिळाली. आणि नक्कीच मी साहेबांचं कौतुक करेल की या खेळाडूंना एक व्यासपीठ निर्माण करून देताना देवरामजी लांडे साहेब आणि लांडे परिवार आपल्याला कित्येक वेळा पुढे येताना पाहायला मिळाले. आणि कबाडवाडी प्रीमियर लीग मध्ये देखील आपण पाहिलं, लांडे परिवारानं खूप मोठी मदत केली आहे आणि त्यातून मात्र आपण पाहतोय मोठ्या थाटामाटामध्ये उभी राहिलेली ही कबाडवाडी प्रीमियर लीग स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. माईताई लांडे ताईंना देखील विनंती करेल, त्यानंतर अगदी गोलताईंना देखील विनंती करेल की आपण खेळपट्टीवर यायचे. खूप मोठं मोलाचं सहकार्य ज्यांच्या माध्यमातून आपल्याला दिलं गेलं, देवराम लांडे साहेब आणि लांडे परिवार, माईताई लांडे, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी नव्हे तर फिक्स जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतोय. त्यांचं आगमन खेळपट्टीवर होतंय. खेळाडूंची ओळख होईल. दोन्ही कॅप्टन. चला दोन्ही.
टॉस जिंकलाय, निर्णय घेतला. Thank you sir.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अगदी आपण पाहतोय, मोठ्या थाटामाटामध्ये मात्र कबाडवाडी प्रीमियर लीग ही स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत, मनापासून आभार. एक जबरदस्त मॅच आपल्याला फायनलच्या सामन्यामध्ये पाहायला मिळेल. देवाडी आणि त्यांच्या बरोबर आपल्याला पाहायला मिळेल घोडेगाव. ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. चित्तर तालुका विरुद्ध आंबेगाव तालुका मॅच मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळते. फटाक्यांची आतषबाजी आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये मात्र अगदी आपण पाहतोय, या फायनलच्या मॅचचं या ठिकाणी स्वागत केलं जातंय. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण व्यासपीठावर स्थान बदलावं. जबरदस्त मॅच. आणि ती स्पर्धा देखील आपण नेहमी पाहतो. 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला नेहमी पाहायला मिळते. आणि ती स्पर्धा अगदी आपण पाहिल्यानंतर दीपक दादांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला नेहमी पाहायला मिळते. आणि त्या स्पर्धेमध्ये बऱ्याच खेळाडूंना संधी मिळते, एक मोठं व्यासपीठ निर्माण होतं. ते कुणामुळे होतं तर देवरामजी लांडे साहेब आणि लांडे परिवाराच्या वतीनं होतं. आणि त्यात खूप मोठं मोलाचं सहकार्य काय असतं तर माईताई लांडे असतील, अमोलजी लांडे असतील, हे कधीच मागं पाहत नाही आणि सर्वांना पुढे घेऊन जाण्याचं काम माईताई लांडे यांच्या माध्यमातून आपण कित्येक स्पर्धेमध्ये पाहिलंय. आणि याही स्पर्धेमध्ये माईताई लांडे यांनी देखील सांगितलं की जिथं गरज लागेल तिथं आम्ही उभंच आहोत. आणि या स्पर्धेला खूप मोठं मोलाचं सहकार्य माईताईंच्या माध्यमातून आपल्याला मिळालं, त्याबद्दल मी माईताईंचं मनापासून आभार मानेल. न थकता, न हरता अगदी प्रत्येक वेळेस नव्या जोमानं, नव्या उमेदीने उभे असतात. आणि लांडे साहेब मात्र अगदी आपण पाहिलं तरी जनता कित्येक वर्ष लांडे साहेबांना साथ देत आली आहे आणि अजूनही ती साथ देणार यात शंका नाहीये. त्यामुळे मी मगाशी देखील तुम्हाला म्हटलं की माईताई लांडे भावी जिल्हा परिषद सदस्य नव्हे तर फिक्स जिल्हा परिषद सदस्य आहेत, हे आपल्याला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. माम क्रीडा रसिकांचं मी बाबू देवकर मनपूर्वक स्वागत करतो. पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवर सागर गाडगे बालबाल बचावलाय. सिंगल येईल, सिंगलच्या सारे संघाचं खातं उघडते. एक धाव धावफलकावर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्या खेळाडूने मात्र खूप प्रभावित केलंय आणि या मॅच मध्ये देखील एक चांगली क्रिकेटची स्पर्धा भरवण्यासाठी मात्र ज्यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं ते देवरामजी लांडे साहेब आणि लांडे परिवार, माईताई लांडे, अमोलदादा लांडे, सर्वांचं मनापासून आभार. त्याचबरोबर अगदी आमचे राजेश बरोबर स्वातीताई असतील, ज्योतिताई असतील, आत्माराम शेख असतील, सर्वांचे मनापासून आभार. नो बॉल आणि चेंडू जाईल डिक्लेअर झोन मध्ये. धावा लागतील. आज तुम्हाला या स्पर्धेमध्ये टिकायचं म्हटलं तर वाऱ्याशी स्पर्धा करावी लागेल. 3 चेंडू 7 आणि फलंदाज बाद, फलंदाज बाद आणि मॅच जिंकली आहे माईताई लांडे प्रतिष्ठान केवाडी या टीमनं. जुन्नर तालुक्याचं वर्चस्व आंबेगाव तालुक्यावर या ठिकाणी आपल्याला राहताना पाहायला मिळतंय. मनापासून स्वागत आणि मनापासून आभार. माईताई लांडे मित्र परिवार केवाडी या टीमनं बाजी मारली आहे. जबरदस्त कामगिरी, फटाक्यांची आतषबाजी आणि पहिला क्रिकेट घोडेगाव या टीमला पराभव पत्करावा लागलाय. अंतिम सामन्यामध्ये
साधी सुधी राहणी, उच्च विचारसरणी. साधी सुधी राहणी, उच्च विचारसरणी. माणुसकीची आहे खान, माणुसकीची आहे खान.
सर्व देणगीदारांना विनंती आहे, सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, थोडस आपण बाजूला काढूया,
जग जिंकलंय स्वभावान, जग जिंकलंय स्वभावान, आमच्या लाडक्या माईनं. जग जिंकलंय स्वभावान, लाडक्या हक्काच्या माईनं.
सर्वांचे मनापासून स्वागत. आज मला कौतुक वाटतंय खऱ्या अर्थानं घोडेगाव टीमचं. चांगली कामगिरी त्यांनी देखील करून दाखवली.
जनतेच्या हितासाठी झटते रात्रंदिन, गोरगरिबांच्या हाकेला ती जाते हो धावून. जनतेच्या हितासाठी झटते रात्रंदिन, गोरगरिबांच्या हाकेला ती जाते हो धावून.
जबरदस्त कामगिरी.
अन्याय हो, अपघात हो, करतात हो रक्षण.
चला, खेळाडूंना विनंती आहे.
जग जिंकलंय स्वभावान, जग जिंकलंय स्वभाव.
म्हटलं की भावी जिल्हा परिषद सदस्य असं मी म्हटलं, पण आता फ्लेक्स जुन्नरला असे लागतील, म्हणजे निवडणूक होऊ द्या कधी व्हायची तेव्हा, पण फिक्स जिल्हा परिषद सदस्य असेच फ्लेक्स लागतील.
कबाडवाडी प्रीमियर लीग 2025 भव्य अंडरआर्म नाईट बॉक्स क्रिकेट स्पर्धा आयोजित आम्ही कबाडवाडीकर मित्रमंडळ. खरं तर या कबाडवाडी गावाचा सदस्य असताना सांगायचा आनंद नेहमी असतो की पोरं इतकं जिद्दीने पेटतात. कोणताही कार्यक्रम असला की कोणताही कोणताही कार्यक्रम असू द्या, मुळात आज बघायला मिळालं की या गावामध्ये असं क्रिकेटची स्पर्धा होत असताना खरंच या तरुण मित्रमंडळाने आपल्या भागातील अनेक तरुण सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला. खरंच सांगायचंय, हार जीत होतच राहते, पण आता म्हणायला गेलं आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका असं म्हणण्यापेक्षा कोण हरला आणि कोण जिंकला यापेक्षा आपण भावकी आहोत, शेजार शेजारचे आहोत. तर मी एवढंच म्हणेल की जसं तुम्ही सहभाग दाखवता क्रिकेटमध्ये, आपल्याला काही अचीव करायचं असेल तर आपली स्ट्रेंथ आणि नॉलेज आपलं असलं पाहिजे. तर आपल्याला जर ते हवं असेल तर एकदा क्रिकेट खेळून बघावं तरुण पिढीनी, ते नक्कीच आपल्याला आपली जिद्द मिळेल की आपल्याला भविष्यात काय करायचंय. आणि ते सगळेच माझे तरुण सहकारी उपस्थित आहेत. सर्व क्रिकेट प्रेमींना मी शुभेच्छा देते. जे जिंकलेत त्यांना शुभेच्छा आणि जे हरलेले आहेत त्यांनी निराश न होता त्यांनी पुढील पूर्वतयारी करावी. मला खरंच सांगायला आनंद होईल, जर भविष्यात यदा कदाचित जर मी निवडून जिल्हा परिषदेची सदस्य झाली तर आपल्या भागामध्ये लांडे साहेबांनी, माझे मिस्टर अमोल लांडे असतील, यांनी जसं काम केलं महिलांसाठी मी काम करणार आहे. पण मला सांगायचंय की माझे मिस्टर तरुणांना साथ देण्याचं काम त्यांचं नेहमीच आहे. लांडे साहेब आपल्या गोरगरिबांसाठी नेहमीच काम करत आलेले आहेत. पण यदा कदाचित तुम्हाला तुमच्या बहिणीच्या मार्फत भविष्यामध्ये कोणतीही अडचण आली तर तुम्ही माझ्याकडे येऊन किंवा माझ्या मिस्टरांकडे येऊन तुमची शंका किंवा तुमच्या अडचणी सांगू शकता. त्या शंकेचं किंवा त्या अडचणीचं निरसन नक्कीच केलं जाईल. मी जास्त वेळ घेणार नाही. मी एवढंच म्हणेल, झालं गेलं विसरून जावं आणि पुन्हा नव्याने सुरुवात करावी. सर्वांचं एकदा मनापासून स्वागत करते आणि माझ्या सर्व इथं प्रत्येकाला मित्र आहे, वाद न कोणत्या गोष्टीचा सगळं मतभेद बाजूला ठेवून एका प्रत्येक मित्राला माझ्याकडून आज मी माझे दोन बोली गाऊ इच्छिते. अजून आपल्या खेळीमेळीचं वातावरण करण्याचा माझा थोडासा प्रयत्न असेल. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
सारखा. धन्यवाद. एकदा सर्वच क्रिकेट प्रेमींसाठी आणि खेळाडूंसाठी आपल्या जोरदार टाळ्या होतात. एवढंच बोलून मी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. सर्व ज्यांनी ज्यांनी आम्हाला देणगी दिली त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानेल. सागर गाडगे यांनी जी कामगिरी केली ती अफलातून कामगिरी केली. त्या कामगिरीसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि माईताई लांडे यांना विनंती करेल की सागरचा सन्मान करायचा आहे. सागर वरती यायचे व्यासपीठावर आणि माईताईंच्या शुभ हस्ते आपल्याला जे मेडल दिलं जाईल, मॅन ऑफ the match हा जो किताब मिळाला होता, सागर गाडगेने जबरदस्त कामगिरी करून दाखवली आणि जो पूर्णपणे फॉर्म मध्ये आहे आणि त्याचे संकेत त्याने दिले तो सागर गाडगे, जबरदस्त कामगिरी. हनुमानसाठी एक जोरदार टाळ्या आणि जमवल्या आणि final man of the match आणि ती ती मॅन ऑफ the match देखील माईताई लांडे यांच्या शुभ हस्ते दिली जाईल. आणि मॅन ऑफ the match ठरतोय फायनलचा one man show Adesh Gaikwad, one man army. मी विनंती करेल आदेशला की आपण व्यासपीठावर यायचे. अमोल दादा, आपण यायचे समोर आणि आदेशला मॅन ऑफ the match ची ट्रॉफी या ठिकाणी द्यायची. एकदा आदेशसाठी जोरदार टाळ्या. कित्येक स्पर्धा आहेत आणि पहिली बाईक मॅन अंडरआर्म सर्कल मध्ये, अंडरआर्म बॉक्स क्रिकेट मध्ये ज्याने मिळवली तो आदेश गायकवाड आहे. जबरदस्त कामगिरी. अभिनंदन आहे. वन मॅन आर्मी, एकट्याच्या दमावर सामने जिंकवण्याची ताकद ठेवणारा खेळाडू सौरभ काळे ठरतोय मॅन ऑफ the series. एकदा जोरदार टाळ्या. अमोल दादा लांडे यांच्या शुभ हस्ते मात्र सौरभला मॅन ऑफ the सिरीजचा किताब दिला जाईल. एक आकर्षक अशी ट्रॉफी. जबरदस्त कामगिरी. बऱ्याच स्पर्धा होत्या. वडज Premier League man of the series, घोडेगावची स्पर्धा मॅन ऑफ the series आणि कबाडवाडीची स्पर्धा मॅन ऑफ the series. या वर्षात बऱ्याच मॅन ऑफ the series Saurabh काळेला मिळाल्या. अभिनंदन सौरभ. केवाडी ही टीम, एकदा जोरदार टाळ्या या टीम साठी आणि ते प्राईज देखील दिलं जाईल माईताईंच्या शुभ हस्ते केवाडी या टीमला आणि देवराम शेठ लांडे साहेबांच्या शुभ हस्ते, अमोल दादा आपल्या शुभ हस्ते, सगळेजण ग्रामस्थ या, सर्वांच्या शुभ हस्ते मात्र हे प्राईज दिलं जाईल. या सगळेजण या आणि फोटो घ्या, आकर्षक असा फोटो. रोख रक्कम 15,000 रुपये आणि एक आकर्षक अशी ट्रॉफी संपूर्ण टीम. आणि त्यानंतर आपण एक बर्थडे कल्पेश.
या ठिकाणी कार्यक्रमाचा शेवट करतोय.
दिन ये आए बार, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to.